हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. हे बघा, मिरची भजी खूप मस्त झालेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने सांगितले आहेत. रेसिपी पण खूप सोपी आहे. घरच्याच साहित्यापासून तयार होतात. पण एक विचारायचं होतं तुम्हा सगळ्यांना, माझा गुलाबजामुनचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला ना, पण दुसरा व्हिडिओ म्हणजे इतके व्हायरल झाले नाहीत. तर माझे काही चुका होत असतील तर तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून, नक्की सांगा. आता इथे बघा, मी एक वाटी बेसन घेतलं आहे. बेसन छान व्यवस्थित चाळून घेतलं आहे. घरचंच बेसन आहे, घरच्या डाळीचं दळून आणलेलं. आता याच्यामध्ये थोडंसं आपण ओवा टाकणार आहोत. ओवा हाताने क्रश करून घ्यायचा आणि मगच टाकायचा, म्हणजे वास छान येतो. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आता याच्यामध्येच थोडंसं ओवा पण टाकायचा आहे. सॉरी, ओवा नाही, खायचा सोडा. खूप थोडा टाकायचा, जास्त नका टाकू. जास्त टाकल्यामुळे भजी जास्त तेलकट होतात आणि त्याच्यामुळे खूप थोडंसंच वापरायचं. आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि Pratibha Kitchenला नक्की फॉलो करा, YouTubeला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज कशा वाटल्या नक्की सांगा मला. आता इथं बघा, हे थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं आहे आणि आपल्याला हे बॅटर 5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि मिरची भजी इतके मस्त होतात ना, खूप क्रंची होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तांदळाचं पीठ वगैरे टाकायची गरज नाही. नुसत्या बेसन पिठाचे पण खूप मस्त होतात, एकदम कुरकुरीत होतात. इथे बघू शकता, आता ही मिरच्या घेतल्या आहेत, मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत 1 तास आधीच स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि नंतर पुसून व्यवस्थित घेतले आहेत. आता इथे तेल मी गरम करायला ठेवलं होतं. जास्त तेल कडकडीत गरम करायचं नाही आणि जास्त थंड पण ठेवायचं नाही. मीडियम तेल आपल्याला गरम करायचं, म्हणजे भजी आपली छान कुरकुरीत होतात. आता हे कमी गॅसवरच आपल्याला भजी मस्त फ्राय करून घ्यायची आहेत. आणि ही मिरच्या आहेत ना, खूप कमी तिखटवाल्या आहेत आणि ह्याच मिरच्या तुम्ही पण वापरा, म्हणजे जास्त तिखट नसतात ह्या मिरच्या, बघू शकता. आता हे बेसन पिठामध्ये असं छान व्यवस्थित बेसन पीठ लावून मग असे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघू शकता. आणि हळद मी इथे वापरत नाहीये, तुम्हाला जर वापरायची असेल तर तुम्ही हळद वापरू शकता, पण असं बिना हळदीचा पण खूप मस्त कलर येतो मिरची भज्याला, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे कमी गॅसवरच आपल्याला छान व्यवस्थित दोन्ही साईडने छान भाजून तळून घ्यायचे आहेत. खरंच माझा ते गुलाबजामचा व्हिडिओ ना 4000 लोकांनी, 4000च्या जवळपास लोकांनी बघितला आहे आणि खूप व्हायरल झाला. पण दुसरे व्हिडिओ काय माहीत व्हायरल होत नाही तेवढे, पण जास्त व्ह्यूज पण येत नाहीत. 400 ते 500 फक्त एवढेच व्ह्यूज येतात, पण त्या व्हिडिओला खूप व्ह्यूज आलेत. तुम्ही मला नक्की सांगू शकता, म्हणजे माझे व्हिडिओ कुठे चुकत असतील किंवा बरोबर नसतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता इथे बघा, मी मस्त प्लेटीत काढून घेतले आहेत भजे, बघू शकता. जास्त तेलकट पण झाले नाहीयेत, एकदम असे मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त झाले होते. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.